तर आपले लाडके शुभम भाऊ खूप छान असा कलर रंगपंचमी खेळलेला आहे. राऊंड हा बाई खतरनाक खतरनाक. ए बढिया बढिया मस्त. गोरो कर गोरो कर गोरो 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 तर काय झालं गोरो. तर आपले लाडके राजेश भाऊ, राजेश भाऊचा विषय हार्ड झाला. ए सरको ऑटो तुटे हो, ऑटो तुटे. गजब खोपडी.
राम राम भावांनो, स्वागत आहे तुमचं Mg kay bhava YouTube चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका Mg kay bhava. तर मित्रांनो, आज आहे रंगपंचमी, म्हणजे बंजारीमध्ये याला फाक म्हणतात. काल पण होती, काल गावात कोणीच काही खेळलं नाही, पण आज भाई गावात राडाच असते. आता सध्या पहा, मग हाताला नाही तोंडाला नाही, आणि तोंडाला एकदम तेल लावलं, कारण की कलर लागला ना भाई निघत नाही, त्यासाठी पहिले तेल लावून बसलो. आता इथून चाललो बाहेर आणि गावातली आज पुरी माहोलमध्ये रंगपंचमी बघू. तर चला मग आता जातो बाहेर. तर सध्या गावामध्ये एक गँग दिसली मला, त्याला आता पाहून पळू राहिलं मी इकडे तिकडे.
बुरा न मानो यारो होली है.
तो भाई हो येनकाचा बंजारा फाग. तर मित्रांनो, हे आहे लका भाऊ तांडा. तर आता बघा गीत बोलणं चालू आहे.
तो असुराचा भाई हमार गामे में फाग रंगपंचमी अलगच माहोल रच.
मन का भावा हॅपी होली.
हा परसिटू कुछ ज्यादा कलर मध्ये नाही खेळला आहे. आणि हे बघा आपली केवशी पोरगी, आणि ही तर काहीच नाही, बस हे काहीच नाही खेळले, कोणी काही खेळले नाही. ही पण राहिली. हा कुठं आहे तू, भुतडी झाली. कचरा भराय तुला. चल बरं, जसं जागा बाकीच होतं लगा तो. तर आता मी आणि शुभम चाललेलो आहे गावात फिरायला. तर आता बघू कुठल्या कुठल्या गल्लीत कोण कोण कसं कसं खेळत आहे. आम्हाला एवढी तर अलगच असतं बाई होळी. पाणी कोणी अबे सा मोबाईल दिने माकान मोबाईल दे प्रतने. साधा कलर लगाओ तुम बिंदास, साधा कलर बिंदास लगाओ, साधा कलर बिंदास लगाओ. मग कलर एक
दात नाही घासत, दात नाही घासत. आंघोळ करते लहान पोराले कसं लावते बाळा. हे नाक अशी अशी साबण.
तर या ग्रुपनं मला केला काळा भोर डोम्या नाग. कालो तेरे बाहेर या रे कालो. ए ए झाकण झुल्या पाणी मत नाकणी. चला काला हो गया रे. तर मंडळाचे कार्यकर्ते मनीष भाऊ पाहुणे यायचा आता काळा रूपांतर होणार आहे. ए अरे बोडे तेरा राजा बोडे ते. हा घे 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 साल्या राजले. काय म्हणजे असं राहते आमच्या इकडे. ए सा पाणी मत मार रे राजभाऊ. भाई गलत छ नि, गलत छ नि, गलत भाई. तू लगा रोज सगळे कलर दे रोज बस तोने लगाय ना तर हाणून नसते ना. देख रे येर कलर मार कलर अलग छ. येन बी काळो करो, काळो बुरो करो येन साळ्यान. तर आपले लाडके शुभम भाऊ याचा काळा बोर डोम्या नाकासारखा सत्कार करण्यात येत आहे. हे पाय इकडं झालं काळा विषय. हे गँग तर काळी बोर गँग आहे आपली. अब कुठं लागलं बाबा तुम्ही? हा लाला चिकनो चिकनो था मॅचिंग आवाज काय देखायचं मग. अब मॅच अरे काय गजब खोपडी. तर आता भेटला आपला कबड्डी ग्रुप.
अरे भोजाई मारे लाल जतराई काई मारी भोजाई मारे लाल.
अभी गांव में राउंड मारने के लिए रात में चोरी किया था, इसके लिए अभी कोई नहीं पहचानेगा, हम काला हो गया रे.
सळाव.
चालेल चालेल.
Base base base.
Happy Holi. पाळा के. चालो.
अरे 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 अरे, गामे माणूस रच. हे पा, असंच ते होळी इकडं पाय, होळी आमची होळी आहे. हॅपी होळी.
हॅपी होली.
काय कहते ते फाग तो हमारे आता हनुस फाग रच अलग सलग. सहा ऑटो पुढं जाऊ. हे बघा किती क्यूट दिसत आहे. ए चाल शिवा, चालेल नालेम.
मला म्हणतात झाली का?
तो हे आहे नाली शॉट. इकडं बघा, नाली शॉट, नाली शॉट आहे नाली. ए सरको.
हॅपी होली.
तो
हॅपी होली.
मालूम सावधा बारेचं होत राहा लाभत नाही म्हणा तसा. तो मापायर काय कसं गटर शॉट तो मग लाभ गो कोणी. ओके हे बाय मनीषा. हॅलो, ये नंबर ये दुरलो. लगाव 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 येन. कधीच काय जिजन बे ए काय. तर मित्रांनो, जर पळालो नसतो ना तर या डोबऱ्यात माझा नंबर होता. आज बस स्विमिंग पूल हेच होता माझ्यासाठी. हमारे यहाँ ऐसे ही होली होता है, निस्ता भागने का इधर उधर.
मग काय भावा.
तर आपले महेश भाऊ सर्वचे लाडके आणि त्याच्यासोबत चार बॉडी बिल्डर आहे. जर त्याला जर कोणा धक्का लावला ना तर डायरेक्ट गटर शॉटच आहे, गटर शॉट. अजून इकडं दुसरे आपले. हा, तर खतरनाक विषय आज.
हाय मेरा कालू.
आज विषय हार्ड आहे, कोणी सापडो डायरेक्ट खलास. राजेश भाऊ सापडला. तर हे बघा, राजेश भाऊला पकडायला गेलं ते लाभ गोला. हे बघा, गोलू भाऊ आणि विक्की भाऊ एकदम चमके. अबे कतलं गावात बे जागा. ए थांब, होतं कोणी? अबे साळा. तर आपले लाडके राजेश भाऊ, राजेश भाऊचा विषय हार्ड झाला आणि एकदम
आपला भाऊ.
हा हा, वा वा वा. साला भाई भाई न रहा, भाई भाई लगा रे यहाँ पर. तर आमचे लाडके अमोल भाऊ सापडलेले आहे आता. हे बघा, हे आपले लाडके अमोल भाऊ. तर आता खूप मस्त छान असं गोरं करणार आम्ही याला. पकडो भाई. तर मग झाकण झुलायला मला पकडलं होतं. कोण मी पकडला आता याले? ए बढिया बढिया, मस्त गोरो कर, गोरो कर, गोरो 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 तर काय झालं गोरो भाऊ काहीतरी लगायचं रे मुंडे लगा लागरो कोणी हो. ए हा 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 हा, बढिया बढिया, एकदम स्मार्ट. अरे आपले मेन कार्यकर्ता आलेले आहे आता. आता आपल्याकडे पोलीस प्रोटेक्शन पण आहे, काय लोड नाही आपल्याला. दंगा झाला म्हणजे तिथं ठोकला आता. तो है क्या किस माइकल लाल में दम जो भैया को लगा सके? तर आपले धनीश भाऊ आपले लय खतरनाक विषय याचा आयटोले एका पायावर चालते. हे फाडो मत, ते फाडो मत बे भाई, प्रेमान लावून देणं. अबे काही लागलो कोणी बे, पण लालो एवढा राऊंड होते. हा भाई, खतरनाक खतरनाक. तो यनकच विठाळार होळी. साला आज कुत्ता भी डर रहा है हमसे. एक शेर को पकड़ने के लिए इतनी बड़ी गैंग जा रही है और उसका नाम है मान्या सुर्वे. तर प्रेमाचा रंग हा खूप छान असतो आणि आमच्याकडे हिरवा आहे. भाई चाल एक डावाचं मग तसा इधर मार हात देख, इधर हात देख मार, पण मार हात तो देख, मग लगार काही काही नाही काय चीज. 1 2 3.
लावा ताकद. तो हमार शुभम मेर कावरा बावरा वेगो कच, पण गाटाम नाक दिने और नालेम पटक नाके कच. तो अरे रे रे रे, काय वेगो रे. हा, तर आपले लाडके शुभम भाऊ खूप छान असा कलर रंगपंचमी खेळलेला आहे. तर आपले लाडके शुभम भाऊ बघा, एकदम सेंटेड असं कलर लावलेला आहे ना.
व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ.
ए बघा आपला ब्लॉगर भाऊ.
मग काय भावा, गेला मोठी
ए बोलते मेंबर की गँग.
का भावा?
तर आतापर्यंत आम्ही इमानदारीची होळी खेळली होती, पण आता दोघाला नाले टाकलं ना, तर आता रिअल होळी खेळतो आम्ही बी. आता मोबाईल घरी, आता काही नाही ब्लॉग वगैरे, आता फक्त नाल्यात टाकायचं. तर मित्रांनो, आमच्या गावात फक्त नाही का नाली होळी होते. ते बघा नाली पुढं नाली नाली फेकून दिलं मला. आता फक्त नाली खेळून राहिले, कोणी कलर नाही. तर हे बघा विठाळाची रंगपंचमी लय खतरनाक आहे भाऊ. तर आपले लाडके महाराष्ट्रीय बकासूर आणि आपले निखिल भाऊ यांनी लावलेला आहे 3000चा खतरनाक साऊंड. तर आता आपली गँग चाललेली आहे नाचायला. तर आपले डीजेवाले भाऊ यशवंत भाऊ आता लावते खतरनाक साऊंड आणि गाणे आणि दणदणीत असा कार्यक्रम आता. आणि नाचणारी आपली Mg kay bhava फॅमिली. माझी उडून गेली.
तर इथे सर्व आता होळी खेळून दमलेले आहे सर्वजण, काका मामा सर्वजण बसलेले आहेत निवांत आता. तर मित्रांनो, संपूर्ण गावात आम्ही खतरनाक होळी खेळलो आणि तुम्ही पण तुमच्या गावात होळी अशी खतरनाक खेळली का आम्हाला सांगा. येले म्हणते विठाळाची पोटी, येले म्हणते विठाळाची होळी. खतरनाक विषय भावानं. फक्त आमचा एक जिवलग मित्र बाकी आहे, ते आता छळी चारायला गेला वावरात, तर ते तसा बी लय दलिंदर आहे, असं बी खेळत नाही हमेशा आमच्या संग. वर्षातून एक आहे ते तुम्ही सांगा. आम्ही खेळू राहिलो, मी चला YouTubeचा व्हिडिओ काढू राहिलो.
त्याचं लाडकी बहिणीचं फॉर्म भरत आहे आम्ही.
काय आम्ही काय केलं तर आज सुद्धा. तर जर तुमच्या भावाला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका, कारण असे खतरनाक व्हिडिओ कोणीच दाखवत नाही तुम्हाला. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय मित्रांनो.